लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी तालुक्यात बिबट्यानं धुमाकूळ घातलाय. दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी शिवारात एका 17 वर्षीय युवक बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्यानं परिसरात प्रचंड घबराटीचं वातावरण पसरलंय. वनारवाडी येथील 17 वर्षीय युवक विठ्ठल भीमा पोद्दार हा गायी चारण्यासाठी वनारवाडी शिवारातील खंडेराव डोंगराच्या कपारी पल्लीकडे गेलेला होता. सायंकाळच्या 6च्या सुमारास घराकडे परतताना विठ्ठल पोद्दार याच्यावर अचानक हल्ला झाला. सायंकाळच्या सुमारास घराकडे परतत असताना विठ्ठल पोद्दार याच्यावर बिबट्यानं अचानक हल्ला केला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना समजताच गावातील नागरिक घटनास्थळी धावले. मृत्यू हा बिबट्याच्या हल्ल्यातून झाल्याची खात्री करून युवकाचा मृतदेह दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. याआधी देखील कुत्रे वासरांवर बिबट्यानं या ठिकाणी हल्ला केलेला होता. या संदर्भात वनविभागाला कळून देखील आवश्यक ती दखल वनविभागानं घेतली नसल्याचा आरोप स्थानिक नागरिक करतायत. आज एका युवकाचा बळी त्यामुळे गेलेला आहे. आता तरी वनविभागानं ठोस भूमिका घ्यावी आणि बिबट्यांपासून नागरिकांचं संरक्षण करावं, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते बाळू भेरे यांनी केलेली आहे. संजय परमार, nashik news, Dindori.